मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कात्रेश्वर यात्रा आता चार दिवसांवर येऊन ठेपली असून गेली चार ते पाच दिवस झाले पाळणे, उंचउडी, ब्रेकडान्स, हॉटेल, स्टॉल धारकांनी हजेरी लावून आपली जागा पकडण्याचं काम सुरू केलंय. मंदिराच्या आवारात मंडप उभारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. समस्त ग्रामस्थांनी मंदिर परिसर स्वच्छ करून ठेवलाय. हॉटेल, पाळणे, दुकाने, स्टॉल धारकांना मुबलक जागेची व्यवस्था, स्वच्छता करून ठेवली आहे. काही ठिकाणची दगड माती सर्व हटवून व्यावसायिकांना दुकान मांडण्यासाठी करेक्ट नियोजन केल्याचं दिसून येत आहे. गेली चाळीस वर्षांपासून ब्रेकडान्स व्यवसाय टिकवणारं कुटुंब, चार शीटचा लाकडी पाळणा ते तेरा टनाचा ब्रेकडान्स पाळणा अशी चाळीस वर्षांपासूनची परंपरा चालवणारे कोरेगाव तसेच भागातील कुटुंब गेली दहा वर्ष झाली कात्रेश्वर यात्रेची शोभा वाढवत आहेत. एकंदरीत कात्रेश्वर यात्रेला पहिल्यापासून शोभा वाढवण्याचं काम ब्रेकडान्स, पाळणे, स्टॉल या खेळाच्या माध्यमातून झालं आहे. याच दृष्टिकोनातून समस्त ग्रामस्थ यांची दखल घेत आहेत. आज मितीला मंदिराचा जीर्णोद्धार आणि बारवेचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्यानं यात्रेवेळी येणाऱ्या सर्व भाविकांनी आपल्या लहान मुलांची आणि स्वतःची काळजी घ्यावी असं ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण इथे कातरखटाव इथे कात्रेश्वर मंदिराच्या आवारात आहोत. नुकतीच आता तोंडावरती यात्रा आलेली आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा अशा या तारखेला यात्रा भरत आहे. पंधरा तारखेला महाशिवरात्री आहे आणि सोळा तारखेला रथोत्सव आहे आणि सतरा तारखेला कुस्त्याचा फळ आहे आणि शनिवारी मला वाटते हे बैलगाड्याचा अड्डा पार पडत आहे.
महाशिवरात्री. हां, महा मग जेवण असतं मग. चौदा तारखेला अड्डा आहे.
चौदा तारखेला अड्डा आहे.
हां,
तर आता तुम्ही इथं मंडप घालायचं तुमचं काम आहे. तुमचं नाव काय?
अमोल बाजीराव चव्हाण.
अमोल बाजीराव चव्हाण. तुम्ही किती वर्ष झालं मंडप घालता इथं?
हे पाच पाचवं वर्ष आहे माझं, पाच वर्ष.
पाच वर्ष तुम्ही मी कात्रेश्वराचा मंडप हे करताय.
हो.
बरं, काय वाटतं यात्रेविषयी तुम्हाला?
यात्रेविषयी भरपूर उत्सव आहे, मोठा उत्सव आहे हा.
हां.
यात्रा भरपूर मोठी असते.
अच्छा.
मी चार पाच गावच्या यात्रेचे कामं करतो.
हां, बरं.
त्या मानानं ही यात्रा माझ्या हिशोबात थोडी मोठी आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही इतर फिरता यात्रेत.
हां हां, इतर फिरण्यापेक्षा ही यात्रा माझ्या माझ्या ह्याच्यातनं तर मोठी आहे थोडीशी.
गेली पाच वर्ष तुम्ही इथं मंडप घालताय आणि तुम्हाला एक वेगळा उत्साह वाटतो इथं कातरखटाव कात्रेश्वर यात्रेचा.
पाच वर्ष झालं मी काम करतो. वेगळा उत्सव. मी असं म्हणजे कधी म्हणजे पैशासाठी पण हे करत नाही.
अच्छा,
ते देतील तेवढ्यात आपलं काम करा.
छान छान. म्हणजे सेवा तुमची चांगली सेवा आहे गेली पाच वर्ष तुम्ही.
सेवा. हां हां, मोठी यात्रा असते.
आणि अच्छा, मोठी यात्रा असं तुम्हाला म्हणायचं.
आता तेरा तारखेला काम फायनल होणार आमचं सगळं, मंडप घालून. तिकडं फायबरचा एक सेट असतो.
हां.
मंदिराचं काम चाललेलं त्यावेळेस त्या तिथं मु नवीन असं हे केलेलं, पिंड तयार केलेली.
अच्छा. अच्छा, आता इथं तुम्ही हे टेप टाकलाय, काय करताय तुम्ही आता इथे?
ते मंडप म्हणजे मंडपचं माप टाकले आता हे.
अच्छा.
इथं पाळणे असतं, म्हणजे पाळणे म्हणण्यापेक्षा इथं अं, जिलेबी, फरसाणा, परत खेळणीवाली त्यांचा असं, हां, त्यांना सावली असते इथं.
हां हां. हां हां. अच्छा, त्यांना मंडप सावली म्हणून मंडप.
आणि ही मेन एंट्री आहे मंदिराची.
हां. हां, अच्छा, ही मेन एंट्री आहे, बरोबर.
हां, इकडून असं येणारी ही मेन एंट्री आहे.
अच्छा.
तिकडून आहेच, पण गावची एंट्री इकडून आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
ही मेन एंट्री आली, कारण इथं सगळी खेळणी वगैरे सगळी इथं ते जम्पिंग चपाकी असतं. मग मग चौदा चौदा तारखेला फायनल पण आहे.
हां हां हां.
स मॅचचा जो आहे का नाही तो फायनल पण चौदा तारखेला आहे.
हां हां फायनल. हां.
चौदा तारखेला संध्याकाळी ऑर्केस्ट्रा पण आहे.
अच्छा. तर अशा तऱ्हेने तुम्ही गेली पाच वर्षाला इथे मंडपची सेवा देत देत आहात आणि तुम्हाला ह्या यात्रेविषयी जरा वेगळं काहीतरी वाटतं, उत्साह वेगळा असतो यात्रेचा.
हां, पाच वर्ष. वेगळं वेगळं वेगळं. मी ह्या गावचा नाहीच ना, त्यामुळं.
हां, अच्छा अच्छा.
<laughs> माझं गाव सातेवाडी, वडूज शेजारी.
गाव तुमचं? सातेवाडी. तुमचा स्वतःचा मंडप आहे?
हां, स्वतःचा स्वतः.
छान, ओके. तर मंडळी, इथे अगोदरच जम्पिंग आणि चक्री पाळणेवाले आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार यात्रे. तुम्हाला काय वाटतं यात्रेविषयी? किती वर्ष झालं इथे येत आहे?
The- दहा पंधरा वर्ष झाली की पहिल्यापासून आहे आपली.
बरं, ह्या कात्रेश्वर यात्रेविषयी काय वाटतं तुम्हाला? कशी यात्रा भरते?
चांगली भरती.
हां.
महाशिवरात्री चांगली यात्रा भरते.
बरं, तुम्ही तुमचं नाव सांगा.
जयसिंग सकराम जाधव.
जयसिंग.
सकराम जाधव.
जयसिंग सखाराम जाधव. गाव?
वडूज.
वडूज. तर हे वडूजचे एक व्यावसायिक आहेत आणि दरवर्षी गेले पंधरा वर्ष हा व्यवसाय करतात. यांनी जम्पिंग आणि ह्यांचं चक्री असे एक एक ह्यांचं पाळणे वगैरे ह्यांनी लावलेले अगोदर येऊन पाळणे आहेत.
वर पाळणे त्यांनी.
किती पाळणे आहे तुमची?
हे वर आहे की जावायचं आहे ते.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही बरेच तुमचं कुटुंब वगैरे आहे.
हो हो.
अच्छा, मग काय व्यवसाय कसा होतो?
चांगलं होते.
चांगला व्यवसाय होतो, समाधान?
हो, समाधान होते.
कात्रेश्वराच्या कृपेने तुमचं स समाधान असतं.
चा बरोबर चांगलं.
यात्रा कशी असते? बरी भरते ना?
चांगली भरती आहे.
उत्साहात यात्रा असते, धंदा चांगला होतो.
हो, चांगलं होतं.
ओके. तर अशा तऱ्हेने मंडळी इथे जम्पिंग पाळणे वगैरे गेले चार दिवस झाला आले आहेत आणि यात्रेला आता यात्रेचं स्वरूप यायला लागले आहे. पाळणे येऊन जागा धरली पाळणेवाल्यांनी जम्पिंग. तर आता इथे आपण पाहताय की दोन मुलं इथं जम्पिंग करत आहेत. अजून यात्रेला यात्रा भरणार आहे, तरी इथं मुलं याचा आनंद लुटत आहे जम्पिंग पाळण्याचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.